टाकली गेली असं मला वाटतं.
या दौऱ्यामध्ये पंतप्रधानांना चार देशांनी त्यांचे सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन सन्मानित केलं. आता या पुरस्कारांसोबत पंतप्रधानांना एकूण सत्तावीस पुरस्कार मिळालेले आहेत. एकीकडे काही राष्ट्राध्यक्ष आपण बघतो की शांततेचं नोबेल पारितोषिक मिळवण्याची आकांक्षा बाळगत असतात आणि त्या दृष्टीने प्रयत्नसुद्धा करत असतात, तर भारताला मिळालेला हा सन्मान किती महत्त्वाचा आहे असं आपण म्हणू शकतो?
मला असं वाटतं की याच्यामध्ये जेव्हा जागतिक नेते एकमेकांच्या देशांना भेट देतात आणि तेव्हा त्याच्यात काही गोष्टी या शिष्टाचाराचा भाग असतात आणि हे आपण समजू शकतो आणि त्यामुळे काही छोट्या देशांनी सर्वोच्च पुरस्कार दिले तर हे समजू शकतो. पण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बाबतीत असं म्हणता येईल की ब्राझील सारखा हा भारतापेक्षा आकाराने मोठा असलेला देश असेल किंवा मग नामिबिया सारखा लोकसंख्येने अतिशय लहान असलेला देश असेल, या दोन्ही देशांनी आणि तुम्ही जसं म्हटलं तसं जगातले सत्तावीस देशांनी पंतप्रधानांना आतापर्यंत आपल्याकडचे सर्वोच्च पुरस्कार दिलेले आहेत. हे काही केवळ दिखाव्यासाठी किंवा काहीतरी एक म्हणजे बातम्यांमध्ये मथळा मिळवण्यासाठीची ही गोष्ट आहे असं मला वाटत नाही. या एका प्रकारे हा पंतप्रधानांचा जसा सन्मान आहे तसा तो भारताचा सन्मान आहे आणि भारताचं नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी गेली जवळपास बारा वर्ष, अकरा वर्ष, अकरा ते बारा वर्ष ते यशस्वीरित्या करत आहेत. त्यांनी भारताला जे एक स्थैर्य आणि एक भारताला रोल मॉडेल बनवलेलं आहे त्याचा हा सन्मान आहे असं मला वाटतं आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी त्याला भारताचा सन्मान अशा दृष्टीने बघणं आवश्यक आहे.
बरोबर, भारताचा सन्मान म्हणजे एकंदर आता तुम्ही म्हणालात तसं की नेतृत्वाचं कौतुक आहे, पण फक्त हे नेतृत्वाचं कौतुक म्हणून मर्यादित आहे असं म्हणायचं की एकंदर भारताचा जो विकास आतापर्यंत साधला गेलेला आहे त्या विकासाची पोचपावती आहे जागतिक स्तरावरती असं सुद्धा म्हणता येईल नाही का?
दोन्ही म्हणता येईल. आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातत्याने आपल्या भाषणात सांगतात की ये मेरा सन्मान नाही है, ये भारत का सन्मान आहे आणि त्यामुळे ती गोष्ट अतिशय यथार्थ आहे की भारत आज जगात एक महत्वाची भूमिका पार पाडत आहे, आपलं उत्तरदायित्व भारत निभावत आहे आणि भारताबद्दल या सगळ्या विकसनशील देशांमध्ये ज्याला ग्लोबल साऊथ म्हटलं जातं त्यांना अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा जशा भारताकडनं आहेत तसं भारताचं यशस्वी नेतृत्व करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींकडनंही अपेक्षा आहेत आणि त्यामुळे त्याची पोचपावती देण्यासाठी हे पुरस्कार आहेत असं मला वाटतं. तो आपल्या सगळ्यांचा सन्मान आहे असं आपण समजायला हवं.
आणखीन एक असा अर्थ काढता येऊ शकेल का की हे संकेत आहेत म्हणजे भविष्यामध्ये भारत जागतिक स्तरावर नेतृत्वसुद्धा करू शकतो?
निश्चितच भारताची अर्थव्यवस्था जशी वाढत जाणार आहे, भारताची संरक्षण सिद्धता जशी वाढत जाणार आहे, तसं भारतातलं भारताचं जगातलं स्थान हे वाढत जाणार आहे. शेवटी आपल्याकडे जगाच्या एक षष्ठांश लोकसंख्या भारतामध्ये आहे आणि त्यामुळे भारताचं स्थान वाढत जाणार आहे. पण भारत जेव्हा जगाचं नेतृत्व आर्थिकदृष्ट्या करेल तेव्हा त्याचा केवळ दरारा किंवा दहशत न राहता तो नेतृत्व अशा प्रकारे करायला हवं की ज्याच्यापर्यंत कुठलाही गरीबातला गरीब देश किंवा छोट्यातला छोटा देश हा संवाद साधू शकेल आणि जो आपल्याला आपलं समजू शकेल.
तशी आपली प्रतिमा करणं महत्वाचं आहे. मला असं वाटतं की आपण ज्याला सुपर पॉवर म्हणतो ती सुपर पॉवर म्हणजे अशी दादागिरी करणारी प्रतिमा न करता सगळ्यांशी संवाद साधणारी, ज्याला आपण विश्वबंधुत्व म्हणतो किंवा सबका साथ सबका विकास म्हणतो, अशा प्रकारे आपण स्वतःला पुढे करतोय. हे एका दृष्टीने चांगली गोष्ट आहे आणि ते आपण यशस्वी होऊ असं मला विश्वास आहे.
बऱ्याच वेळेला टीकाकारांकडून अशा प्रकारच्या दौऱ्यांवरती टीका होत असते, पण हे दौरेसुद्धा अत्यंत महत्त्वाचे असतात आणि जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट ठरवता तर ती गोष्ट प्रत्यक्षात अस्तित्वात आणण्यासाठी तुम्हाला काही प्रयत्न करावे लागतात, नाही का? त्या दृष्टीने सुद्धा या दौऱ्यांचं महत्त्व असतं.
मला असं वाटतं की टीका करताना ते या मग विमानाचा खर्च किती झाला, किती दिवस परदेशात राहिले, या अशा गोष्टींचे तपशील काढून ते टीका करण्याचा प्रयत्न होतो. पण जगात जी गोष्ट बदलली आहे की संपूर्ण जगात आता आंतरराष्ट्रीय संबंध हे सगळे व्यापार, गुंतवणूक, संरक्षण, क्रीडा, संस्कृती वेगवेगळ्या त्याला भाग आहेत आणि त्यामुळे पंतप्रधानांनी किंवा राष्ट्रपतींनी त्या त्या देशाचं त्याचं नेतृत्व आलेलं आहे आणि या निमित्ताने जागतिक नेते वेगवेगळ्या ठिकाणी भेटत असतात, त्याच्यातनं त्यांचं तो आपला अजेंडा पुढे नेत असतात आणि त्या दृष्टीने सगळ्याच देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपतींचे प्रवास वाढलेले आहेत. पण ते प्रवास अतिशय कार्यक्षम करणं म्हणजे आठ दिवसात पाच देशाचा दौरा, त्याच्यामध्ये चार संसदां त्यांच्यामध्ये भाषण, चार देशांचा सर्वोच्च पुरस्कार, या सगळ्या हे करणं, एवढा भरगच्च कार्यक्रम करणं हे एका प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं वेगळेपण आहे आणि त्याचं आपण टीका करता कामा नये.
अगदी निश्चितच, निश्चित अनयजी, बरोबर. म्हणजे मगाशी आता मी म्हटलं तसं की एखादं एखाद्या गोष्टीचं आपल्याला जर प्रत्यक्षात त्याच्यात त्याला अस्तित्वात जी एखादी गोष्ट आणायची असेल तर केवळ मनोरथ करून चालत नाही, त्यासाठी प्रत्यक्ष कृतीसुद्धा करावी लागते आणि तसं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत आतापर्यंत करत आलेला आहे. आणि त्यातून आपला दृष्टिकोन असा आहे की आपल्यासोबतच जगाचंसुद्धा हित आपल्याला साधायचं आहे, कल्याण साधायचं आहे, आपल्यासोबतच आपल्या जगालासुद्धा आनंद द्यायचा आहे. आज आपण चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार. पुन्हा भेटूया नवीन मुद्द्यासह पुढच्या.